राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाच्या आमदारांची थोड्याच वेळात ऑनलाईन बैठक. राज्यामधील एकूण परिस्थितीवर चर्चा होणार असल्याची माहिती. कल्याणमध्ये महेश गायकवाडांच्या समर्थनार्थ बॅनरबाजी. गणपत गायकवाडांनी केलेल्या हल्ल्याचा निषेध. ओबीसी विरुद्ध मराठा आरक्षण सुनावणी तहकूब. महाधिवक्त्यांना हटवण्यास याचिकाकर्ते सहमत. वीस फेब्रुवारीला होणार युक्तिवाद. chhagan bhujbal आंनी मराठा समाजाची माफी मागावी, मनोज जरांगे पाटलांची मागणी. दिल्लीमध्ये आपच्या नेत्यांवर ईडीच्या धाडी. दहापेक्षा जास्त ठिकाणी शोध मोहीम सुरू. अहमदनगरमध्ये मुदत संपलेल्या पोषण आहाराचं वाटप. मुलं आणि मातांच्या जीवाशी खेळ. अंगणवाडी केंद्रावर कारवाईची मागणी. कोल्हापूरच्या कळंबा परिसरात गुंडांकडून खाद्यपदार्थांच्या गाड्यांची तोडफोड. व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. आणि उत्तराखंडमध्ये समान नागरी कायदा विधेयक सादर. पुष्कर सिंग धामी यांनी सादर केलं विधेयक. बुलेटिन.